अखिल खडकमाळी नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीनं वासंती कुटी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आपण बघू शकताय, मोगरा महोत्सव हा देखील घेण्यात आलेला आहे. देवीला मोगरा अर्पण करण्यात आलेला आहे. तसेच भजन सेवा देखील देवीच्या चरणी अर्पण करण्यात आलेली आहे. योजना प्रमुख अजय भाऊ खेडेकर यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. हा कार्यक्रम नक्की कसा पार पडला याविषयीची अधिक माहिती घेऊया. यावेळी अमृत महोत्सवाकडे वाटचाल 75वी भारतीय वारकरी मंडळ यांची सेवा आज देवीचरणी अर्पण करण्यात आलेली आहे. या ठिकाणी भजन सोहळा पार पडलेला आहे. असा हा वासंती कुटी कार्यक्रम पार पडलेला आहे. या कार्यक्रमामध्ये नक्की कोण कोण सहभागी झाला आणि कशा पद्धतीने हा कार्यक्रम पार पडलेला आहे याविषयीची अधिक माहिती घेऊया. आता आपल्यासोबत आहेत योजना प्रमुख अजय भाऊ खेडेकर.
नमस्कार. आज खडकमाळी नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीने, भारतीय वारकरी मंडळ यांच्या वतीने दरवर्षी सालाबादप्रमाणे या ठिकाणी वासंती कुटीचं आयोजन केलं जातं. त्याला खऱ्या अर्थानं भारतीय वारकरी मंडळ सहकार्य करतात आणि त्यानिमित्तानं असंख्य वारकरी या ठिकाणी येतात, भजन होतं आणि त्यानंतर भोजनाचा आस्वाद घेतला जातो आणि अशा प्रकारे ह्या दरवर्षीच्या सालाबादप्रमाणे हा कार्यक्रम आयोजित केला जातो. आणि पुढच्या पिढीला हे आम्ही सांगत असतो की वारकरी संप्रदाय हा असा संप्रदाय आहे की जनसामान्यांच्यात सामान्यातला माणूस सुद्धा याच्यामध्ये येतो आणि तल्लीन होऊन जातो. जसं आपण आळंदीच्या वारकरी बघतो, पंढरपूरची वारी बघतो, त्याच्यामध्ये असंख्य वारकरी न सांगता न बोलवता येत जातात. त्याचप्रमाणे ह्या चंदन उटी, वासंती उटी खडकमाळी नवरात्र उत्सवाच्या माध्यमातून दरवर्षी केली जाते. आणि अजून एक आनंदाची गोष्ट म्हणजे भारतीय वारकरी मंडळाच्या अमृत महोत्सव वर्ष यावर्षी वाटचाल करतंय, तरी आम्हाला इतका आनंद होतो की त्या 75 वर्षी पण आम्ही बऱ्याच मोठ्या प्रमाणे त्या मंडळाला मदत करणार आहोत आणि प्रत्येकाने त्या मंडळाला, भारतीय वारकरी मंडळाला अमृत महोत्सवाकडे वाटचाल होत असताना आपणही त्या दृष्टीने पुणेकरांनी सर्वांनी मोठा हातभार लावून या आपली परंपरा टिकण्याचं काम आपण सर्वांनी केलं पाहिजे. आणि आलेल्या सर्व वारकरी मंडळींना मी मनापासून शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी कसबा मतदारसंघाचे आमदार हेमंतभाऊ रासने यांनी सुद्धा या ठिकाणी भेट दिली. कसबा मतदारसंघातील सर्व पदाधिकारी आले होते. तसेच आमच्या खडकमाळी ग्रामस्थ मंडळ दरवर्षी आम्हाला सहकार्य करतं, तसं आमचे असंख्य कार्यकर्ते मंडळाचे जे आहेत या ठिकाणी पक्षभेद हा कुठलाही नसतो, सर्वजण येतात, आनंदाने मंडळामध्ये सहभागी होतात. आणि ही वासंती कुटी दरवर्षीप्रमाणे या देवीला आपण बघितलं असेल, फुलांची सजावट केली जाते, मोगऱ्याचा पूर्ण सजावट या ठिकाणी केली जाते आणि अशा प्रकारे हा वासंती कुटीचा आपण कार्यक्रम या ठिकाणी केला जातो आणि तो आनंदाने सर्वजण सहभागी होऊन आम्ही सर्वजण एकत्र येऊन करतो. आज देवीला एकच मागणं मागितलं, जी घटना काश्मीरमध्ये घडली गेली त्या सर्व जे पुणेकर नागरिक असतील, भारतातील जे नागरिक असतील त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि देवीला एक मागणं करतो की ही जी नतमस्तक अशी जी दुष्ट प्रवृत्तीची लोक आहेत यांना भारताबाहेरच ठेव आणि आमच्या पुणेकरांना आणि भारतातील प्रत्येक नागरिकाला आनंदाने हे जीवन जगण्याची यशप्राप्ती होऊ दे आणि कुठलीही घटना भारतामध्ये परत आयुष्यात होऊन देऊ नको आणि सर्व देशांमध्ये शांततेचा संदेश या निमित्ताने दे म्हणून सांगितलं.
आज यंदा खडकमाळी नवरात्र उत्सवाच्या माध्यमातून सालाबाद प्रमाणे वासंतिक उटीचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आला. दरवर्षी जो उटीचा कार्यक्रम महिनाभर असतो त्या ह्याच्यात इथे नेहमी अजय खेडेकर व त्यांच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी हा वातावरण धार्मिक वातावरणात, मंगलमय वातावरणात या उटीचा कार्यक्रम केला जातो. हजारो वारकरी या ठिकाणी त्या उटीचा आस्वाद घेत असतात आणि अतिशय भावात्मक वातावरण या ठिकाणी होत असतं. आज या ठिकाणी मी येऊन दर्शन घेतलं आणि या उटीच्या महोत्सवामध्ये मी सहभागी झालो. अजय खेडेकर व त्यांच्या टीमला मनापासून शुभेच्छा.
भारतीय वारकरी मंडळातर्फे खडकमाळी नवरात्र उत्सव मंडळ यांच्याकडे गेली 5 ते 7 वर्ष मोगरा महोत्सव व वासंतिक उटी भजन होत आहे. सदर कार्यक्रमासाठी नगरसेवक अजय भाऊ खेडेकर यांचे सहकार्य होत असते व त्यांच्या आयोजनाने सर्व पुणे शहरातील वारकरी संप्रदायातील मंडळी येथे एकत्र येत असतात. आज भारतीय वारकरी मंडळाला आज 73 वर्ष पूर्ण झाली असून अमृत महोत्सवाकडे भारतीय वारकरी मंडळ वाटचाल करीत आहे व 2027 साली भारतीय वारकरी मंडळाचा अमृत महोत्सव वर्ष होणार आहे. त्यासाठी सर्वांचे नेहमी सहकार्य लाभत असते. रामकृष्ण हरी. आज अजय भाऊ खेडेकर यांनी नवरात्र उत्सव मंदिरामध्ये मोगरा महोत्सव संपन्न केलेला आहे. मोठ्या प्रमाणात त्यांचं सामाजिक कार्य देखील असतं. इथं जे काही वारकरी सांप्रदायिक लोक आलेली आहेत त्यांना नेहमीच त्यांची मदत होत असते आणि त्यांचे ऋणानुबंध आमच्याशी नेहमीच चांगले असतात. त्यामुळे ही भजन सेवा आम्हाला करता येते इथं.